वीज गळती आणि वीज चोरी रोखण्यासाठी महावितरण कंपनीकडून विविध उपाययोजना केल्या जातात. त्यासाठी भरारी पथकही कार्यरत आहेत. पण या भरारी पथकांच्या डोळ्यात धूळ फेक करून बेकायदेशीर वीज कनेक्शन घेणे आणि वीज चोरी करणाऱ्या महाभागांची संख्या अजूनही कमी नाही. त्यांच्यावर महावितरण कंपनीनं आता कारवाईची शॉक ट्रीटमेंट सुरू केली आहे. गेल्या दोन वर्षात बेकायदेशीर वीज कनेक्शन घेणाऱ्या आणि वीज चोरी करणाऱ्या त्रेसष्ट वीज ग्राहकांवर महावितरण कंपनीनं कारवाईचा बडगा उगारलाय. त्यांच्याकडून सहा कोटी सदुसष्ट लाख रुपये दंडाची वसुली सुरू केली आहे. त्यातून वीज चोरांवर वचक बसवण्याचा महावितरणचा प्रयत्न आहे.
वीज गळती आणि विजेची चोरी यामुळे महावितरण कंपनीला प्रचंड आर्थिक तोटा होतोय. Kolhapur विभागात वीज बिल वसुलीचं प्रमाण चांगलं आहे, पण अजूनही बेकायदेशीर वीज कनेक्शन घेणं आणि वीज चोरी असे प्रकार घडत आहेत. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील वीज चोरांवर महावितरण कंपनीनं कारवाईचा बडगा उगारला आहे. बेकायदेशीर वीज जोडणी केल्याबद्दल Kolhapur जिल्ह्यात पाचशे सत्तर ग्राहक दोषी आढळले असून त्यांच्यावर एक कोटी बहात्तर लाख रुपये दंडाच्या वसुलीची प्रक्रिया सुरू झाली आहे. तर सांगली जिल्ह्यात बेकायदेशीर वीज जोडणीचे ऐंशी ग्राहक सापडले असून त्यांच्याकडून अकरा लाख रुपये दंड वसूल केला जाईल. त्याचवेळी Kolhapur जिल्ह्यात पाचशे चोवीस ग्राहकांनी वीज चोरी केल्याचं उघडकीस आलंय. त्यांच्याकडून चार कोटी अकरा लाख रुपये दंड वसूल केला जाणार आहे. वीज चोरी प्रकरणी चौदा ग्राहकांवर पोलिसात गुन्हे नोंद झालेत. त्याचवेळी Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील पाच लाख पन्नास हजार नऊशे चव्वेचाळीस ग्राहकांकडे गेल्या तीन महिन्यातील थकबाकी चौऱ्याहत्तर कोटी अडुसष्ट लाख रुपये आहे. त्याचीही वसुली करण्याचे युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत.